दादा, चौकार बिवकार विसरून जा, चारी मुंड्या चीत केल्याशिवाय राहणार नाही.
पण मला काही नवीन नाहीये सगळं, मी बऱ्याच जणांना लोळवलंय.
नमस्कार मित्रांनो, यंदाची पंचवार्षिक Loksabha निवडणूक जवळ आलेली आहे, परंतु संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष हे शिरूर लोकसभा मतदारसंघाकडे लागलेले आहे. कारण शिरूर लोकसभा मतदारसंघाला दोन तगडे उमेदवार लाभलेले आहेत. एक म्हणजे डॉक्टर अमोल कोल्हे आणि दुसरे शिवाजीदादा आढळराव पाटील.
एका गावात मला सांगा की वीस लाखाच्या वर खासदार निधीतून कामं केली, असं एक गाव मला सांगा. असं कुठलंही काम नसताना तुम्हाला सगळ्यांना गृहीत धरून जर एखादा माणूस सांगत असेल चौकार मारणार, तर त्याला आता सांगायची वेळ आली आहे, दादा चौकार बिवकार विसरून जा, चारी मुंड्या चीत केल्याशिवाय राहणार नाही.
समोरच्या उमेदवारांना मला आव्हान दिलंय, चौकार बिवकार काय नाही, तुम्हाला गाडून टाकेल, ही भाषा त्यांची. तुम्हाला संपवेल, तुम्हाला नेस्तनाबूत करेल, तुमचा कडेलोट करेल, अशा प्रकारची नाटकी भाषा आता सुरुवात झालेली आहे. पण मला काही नवीन नाहीये सगळं, मी बऱ्याच जणांना लोळवलंय.
तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण जाणून घेऊया शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्याबद्दल.
आपले सध्याचे असणारे खासदार श्री शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्याबद्दल जर सांगायचं जर झालं तर एक अत्यंत गरीब कुटुंबातून आलेला हा व्यक्तिमत्व आणि हा अत्यंत हलाखीच्या परिस्थितीमध्ये त्यांनी मुंबईच्या रस्त्यावरती भाजीपाला विकून आपली त्या ठिकाणी रोजीरोटी केली आणि लहानपणापासून त्यांना प्रचंड मेहनत करून त्या ठिकाणी त्यांनी डायनानॉल सारख्या कंपनीची स्थापना केली आणि त्यातूनच ते व्यक्तिमत्व उभं राहिलं. आणि गेल्या पंधरा वर्षापासून आपल्या पूर्वीचा असणारा खेड लोकसभा मतदारसंघ आणि दोन हजार नऊ साली झालेला शिरूर लोकसभा मतदारसंघातून ते सलग तीन वेळा खासदारपदी त्या ठिकाणी एक हाती सत्ता मिळवत आहेत. आणि या पुणे जिल्हा हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असताना देखील श्री शिवाजीदादा आढळराव पाटील हे एक शिवसेनेचा बालेकिल्ला लढत असताना एक हाती सत्ता मिळवण्यात त्यांना तिन्ही वेळा यश आलेलं आहे. आणि आता ही त्यांची चौथी टर्म आहे. मग आपल्याला पाहण्याची उत्सुकता त्या ठिकाणी लागलेली आहे की दादा चौकार मारणार की अमोल कोल्हे त्या ठिकाणी शिरूरमध्ये बाजी मारणार, हे पाहणं आपल्याला उत्सुक्याचं ठरणार आहे.
तसेच मित्रांनो, डॉक्टर अमोल कोल्हे हे सुद्धा उच्च शिक्षित आहे, कारण त्यांनी मुंबई विद्यापीठातून M B B S doctor पदवी मिळवलेली आहे. त्याचप्रमाणे तुम्ही त्यांना छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या भूमिकेतून पाहिलेले आहे. परंतु मित्रांनो, या दोन महापुरुषांच्या व्यक्तिरेखा साकारताना त्यांच्या जीवनावर सखोल अभ्यास करावा लागतो. म्हणजेच यांनी ह्या दोन व्यक्तिरेखा साकारताना त्या दोन महापुरुषांच्या जीवनाचा सखोल अभ्यास केलेला आहे. आणि मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास घराघरात पोहोचवायचं काम सुद्धा डॉक्टर अमोल कोल्हे यांनी योग्यरित्या केले आहे.
अमोल कोल्हे यांच्याबद्दल जर सांगायचं झालं तर लोक त्या ठिकाणी पुटपुटतात की बाबा हे कला क्षेत्रातील मोठे उत्तुंग व्यक्तिमत्व आहे, त्यांना वेळ नाही, मतदारसंघासाठी ते वेळ देतील का? तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आपण जरूर पाहावा की अमोल कोल्हे हे काय बोलतात.
कोणी येईल काही सांगेल. परवा मालेगावच्या कार्यक्रमात सांगितलंय, छत्रपती संभाजी महाराजांची मालिका पूर्ण झाल्यानंतर हा अमोल कोल्हे मालिका विश्वातून निवृत्ती घेणार आणि सर्व काळ तुमच्या सेवेसाठी उपस्थित असणार.
तर त्यांनी सांगितलेलं आहे की वेळात वेळ मी काढणार आहे आणि मतदारसंघासाठी सुद्धा वेळ देणार आहे आणि जी सर्वसामान्यांची कामं आहेत ती सुद्धा मतदारसंघात येऊनच करणार आहे, असं अमोल कोल्हे यांचं त्या ठिकाणी मागचं स्टेटमेंट आहे. आणि आढळराव पाटील हे सुद्धा चौथ्यांदा त्या ठिकाणी चौकार मारण्याच्या मनस्थितीत आहे, परंतु शिरूरच्या मतदारसंघामध्ये कोण बाजी मारणार, शिरूरचा मतदार राजा कोणाला कौल देणार हे सुद्धा पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.